तुम्हाला जर कुणबी जातीचं प्रमाणपत्र काढायचं असेल पण तुमची कुणबीची नोंद ही सापडली नसेल तर आता नवीन निर्णयानुसार तुमच्या सगळ्या सोयऱ्यांमध्ये जर कोणाची कुणबीची नोंद ही सापडली असेल तर आता तुम्ही देखील कुणबी प्रमाणपत्र म्हणजेच कुणबी जातीचा दाखला हे काढू शकता. तर आता सगळे सोयऱ्यांमध्ये कोण कोण येतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगेसोयरेमध्ये बघा, सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्याचा समावेश होईल. या प्रकारे इथे दिलेलं आहे बघा, जसे तुमचे वडील असतील, आजोबा असतील, पणजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जे जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून जे पूर्वी नातेवाईक निर्माण झाले असतील व तसेच सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले असतील ते सगेसोयरे यामध्ये येतील. तसेच खाली देखील पूर्ण डिटेल दिलेली आहे, ती देखील तुम्ही बघू शकता. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगेसोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगेसोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल तसं देखील सांगितलेलं आहे. तसेच खाली देखील दिलेलं आहे, ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्या नोंदीचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येतील. तसेच ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोताशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगेसोयरे. मात्र सगेसोयरे याचा सर्व साधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीने नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरीक होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात हे येणार आहे. तसेच कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करू नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भात पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देता येतील. या प्रकारे त्यांनी सगेसोयरे जे आहेत याच्याबद्दल डिटेल ही दिलेली आहे. या प्रकारे तुमच्या जर सगळ्या सोयऱ्यांमध्ये कुणबी नोंद सापडली असेल तर तुम्ही देखील जातीचा दाखला हा काढू शकता. तसेच आपण काय काय डॉक्युमेंट लागणार त्यावर देखील पूर्ण व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच आपल्या व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.